त्याला आहे असताना बघून आलो.
गाडीनं गेलते का?
नाही नाही, ट्रॅव्हल्स केली ती इथून.
खरं
त्या बारक्या पोरीनं मी दोघं माझ्या लेकरं गेलता.
खरं बरं झालं.
कांतो कांतो नाव आहे, नवऱ्याचं मस्के नाव आहे.
बरं बरं. आडनाव मस्के आहे का?
त्या हां
आणि मग त्याचं गाव कोणतं आहे?
अं, ती माळ्याची कानडी केस पशी.
कानोडी नाही, मस्के इकडं आमच्या इकडं तर कोणाथ्याला कोणाथ्याला आता कोणाथा वसमत पशी.
ना कुठं बी आहेत नमस्ते. हां, कुठं बी आहेत ना आडनावावाले माणसं, फक्त शिरसाट कमी आहेत, गायकवाड जास्ती.
हो.
हं.
बडोद्याचे सयाजीराव गायकवाड, त्यानं सिंहाचा वाटा पहिला घेतलाय बाबासाहेबाचा.
हां.
नाही नाही नाही, त्यांना खूप अ, बाबासाहेबाला सहकार्य केलेले आहे बरं.
नाही, पण त्यानं सहकार्य कशामुळं केलं?
त्याच्या याच्यात काम करावं म्हणून, तिथे नोकरी करावं म्हणून बाबासाहेबांना त्याच्या याच्यामध्ये.
हा, मी अडाणी असून सुद्धा इतका अं, माझं डोकं सुपर चलतंय.
बराबर.
माझ्या बापानं त्याचा फायदा घेतला नाही. मी काय आहे?
बराबर.
मला ढोरायकडं ठेवलं, मी काय करणार आहे?
<chuckles>
त्यानं म्हणजे कसं संस्थानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना नोकरी करावं.
बाबासाहेब फुफुट्यात बसून शिकणारे पहिले येत होते शाळा.
हां.
दहावीला पहिले मुंबईमध्ये निघाली.
हो.
बराबर आहे.
दहावीला पहिला मुलगा निघाला, तिथं शाळात किती मुलं असतील मुंबईमध्ये.
बरं. बरोबर आहे, बरोबर.
आणि मग गुरुजीला अभिमान वाटला आणि गुरुजी रामजीच्या खरी येते तर रामजी रामजी करीत आंबेडकर गुरुजी.
पहिला आला.
बरोबर.
की बघत तार भीमराव पहिला आला आपला.
बरोबर.
आणि त्यानं सत्कार केला बाबासाहेबाच्या. नाही तर ते बी घर देव देव करणार होतं. मीराताई अशी मन मनी चाळी ती
बरोबर.
देव देव करणारे होते रामजीचं घर.
हो.
मालुजी संपाळ.
बरोबर.
मालोजी सकपाळ.
अं, दोन तीन पिढ्याचे नाव येते म्हणजे जोट नाही.
बरोबर, बरोबर. खरं आहे.
हं.
नाही नाही, खरं आहे, खरं आहे. बरोबर आहे.
गाववाले म्हणते मायला ही काय माणूस आहे बाबा.
<chuckles>
आई बिगड्या त्याच्याही सांगत, कारण ते बी आम्ही बघितलेलं आहे.
बरोबर.
हं.
पण पुन्हा मला म्हणायचंय की मी त्या दगडावर बसायलेलो आज दिसतोय मला,
हां.
हो.
की मला वाटतंय की त्याच्या ख्याट राहून मी बेकार होतो का. मला हे म्हणले नाहीत की अरे कचरूबा हे खेटर हे करण इथं बस कोरड्या रानाला
इथं बस. हं.
बरोबर आहे.
छत्री घेऊन बसायचो मी, मला नाद होता ना.
बरोबर.
हा, दगडावर बसायचो, चौकून पाणी जायचं छत्रीचं तिकडून आल्यालं चौकून दगडावर कसं चंगळ चढण मग उंच असतंय दगड मोठा घ्यायचा बसायचं.
दगडावर. हो.
खरं आहे.
म्हणून वामन दादा म्हणल्याला आठवतोय, केस माझे जवा ते गळू लागले, जीवन माझे तवा मला कळू लागले. आता कळत आहे की मी त्या त्या ख्यात राहून होतो का बेकार.
खेट राहून बेकार होतं जीवन.
हा, हाय का नाही?
खरं आहे, खरं आहे.
नाही नाही, तुमचं व्यक्तिमत्व बाबा एकदम फार आवडलं आम्हाला बघा. खरं सांगायचं म्हणजे फार फार तुम्ही एकदम म- म्हणायलो ना, तुम्ही चांगल्या चांगल्या विद्वानाला, शिकलेल्या माणसाला मागं पाडता बघा. खरं सांगायचं म्हणजे न शिकलेले असून सुद्धा तुम्हाला एवढं बाबासाहेब कळला.
बुद्धाची बुद्धी आहे मला. मला काय रेग येत नाही, मी शाळातच नाही गेलेलो. इमानदारीनं सांगतोय, काय मोठेपणा नाही त्याच्यात. माझ्या बापानं ढोरायकडे लावलं आणि बाबासाहेबच कळाले कवा तर नामांतरापासून.
हं.
मग पुण्याचं पोरग होतं चान मला.
बरोबर.
हं.
मला चार पोरी आहेत आणि दोन पोरं.
बरं, बरं.
ते नववीला होतं आणि ही पोरगी पाचवीला होती आणि दुसरं दहावी नापास झालं तर मुंबईला पाठवितं.
हं.
ते कायमुळं पाठवितं ऐका, मला सभाचा नाद आहे. त्या सभात ऐकलं की बाबासाहेब म्हणायचे म्हण, तुम्ही खेडे शहराकडे वळा.
हं. खेड्या सोडून द्या आणि शहरा शहराकडे चला.
वळा म्हणजे खेड्यात राहू नका, शहराकडे. त्या वेळाला गरज होती, आता गरज राहील नाही, ते गच भरलं.
बरोबर.
पुण्या शहराला जा, मुंबईला जा, पुण्याला जा.
<chuckles>
बरोबर आहे, बरोबर.
आणि त्या काळाला बाबासाहेब म्हणले ना, ना अडाणी बी आले, त्याच्या आत बंगले, त्याचा सवाल वाया गेला नाही. तर मी त्या गोष्टीसाठी मग पोरग दहावी नापास झालं, मुंबईला पाठविलं. माया नसेल मला
हं.
तीन पोरीच्या पाठीवर जन्मलेलं पोरग होतं. मुंबईला पाठवलं, लॉजवर लागलं.
हं.
लॉजवर झाडाची झोपायच्या, माणसं झोपायची लॉज असती सांच्याला,
हो, हो, हो.
हां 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 हां.
तिच्यावर लागलं. त्या साहेबांना असं झाड झुड करताना पैसे अंधारात टाकून बघितले. त्यानं सांगितलं आल्यास ते झाडले सरे पैसे उचलले आणि त्या साहेबाला देऊन टाकले. म्हणला ते पैसे पडलेले होते मला.
हं.
हे कसं आहे ते बघितलं त्यानं.
हो, त्यानं टाकली असतील.
हा की हे लपवून ठेवतंय का, का इमानदार आहे का, मला
इमानदार आहे की नाही?
बरं.
गौसले त्याला काय ठाव आहे असं त्याच्या मनात येईन का.
हं.
त्यानं त्याचा आकार बघितला, यानं नेऊन दिले. चारच पगारी बाई उचलल्या की त्याची माय मेली.
अरे रे!
अरे अरे अरे.
मग ही माय चार वर्ष होती, मग बायको मेली.
हां.
लाडाचा असल्यामुळं ती कडूबाई खरात म्हणती, तिला विचारते पत्रकार, तुमचं कडूबाई का नाव ठेवलं?
हं.
तर माया मायचे लेकरं लय मरत होते म्हणती या पत्रकारायला, म्हणून कडू मडू थुकून टाक म्हणून मी वाचले म्हणली कडू म्हणून.
हं. <chuckles> कडू म्हणून वाचली. <chuckles>
<laughs> आणि मला माया मायनं केऱ्या कचऱ्या नावं जी ठेवली ती असेच मरत लेकरं.
आ, हा हा.
तेव्हा काय डॉक्टर नव्हते, काही नव्हते, असले नावावर आयुष्याला कुणी धनी नाही. माझ्या पायात एवढी बेडी होती, इकडून बी घाटा आणि इकडून बी घाटा, बेडी चांदी.
हं. हं.
बरोबर आहे.
आणि असाच परभणीला गेलो, एकर जावळ्याचा माझा मामा चुलत भाऊ होता रामा म्हणून, त्यानं मला नेलं धमायाच्या वाडीला. उद्या गीत म्हणतो बघा ते धमायाच्या वाडीवर.
हां. हां.
मला त्यानं ती वाडी दावाय नेलं.
हां.
तर आपला माणूस तर ते आपला बी नाही. आता माणसं तर माणसंच असतात, पण त्याच्यात जाती वेगळ्या वेगळ्या पाळल्यात ना, आहेत
हो ना, हो ना.
हो.
का नाहीत? आपल्यातली नीच ऊच आहेत का?
हो, हो. हो.
हां, तसं ते माणूस आपला नव्हता, पर असा श्रीमंत माणूस त्या गावात आड नव्हता.
हां.
मला मुद्दाम त्यानं दावाय नेलं ती धमायाची वाडी रामानं, चुलत
हां.
हं, हं.
भावानं.
बरोबर.
तर आपल्या समाजात आड होता. आता हिरी व्हायल्यात का कडे टाकून, तसं त्यानं त्या काळात केलता ती आड.
हां, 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 हां.
ती दुधनाची जमीन होती, खाली खडकत नाही, वाळूच लागायची.
अरे वाह! हां, हां.
मग ती कडे टाकून त्यानं आड केलता आपल्या समाजात.
हं.
बरोबर, बरोबर.
आंदवानाचा सरी आंदवानच तिथं, आपलं घरच नाही तिथं.
हं.
बरोबर.
माझा भाऊ तिथं फक्त राहिला होता येऊन,
बरोबर.
हं.
त्या आश्रयानं राहिला होता. त्याचं नाव संभाजी वाटुडे.
बरोबर.
अक्षरशः बैठक होती आणि कमीत कमी पंचेचाळीस वर्षाची गोष्ट आहे. मी त्या धमायाच्या वाडीला गेलेलो.
अरे वाह!
तर ते सर गाव त्या आडाचं पाणी नेत होतं.
हां, हां.
गावात आडच नाही ना दुसरा.
हं.
बरोबर.
त्यानं बांधलेला बंदूक टांगलेली बैठक, बंदूक, एकच पोरग, आणि ते परभणीत राहिलेला संभाजी वाटोडे.
हं. हं.
आणि मग त्यानं काय केलं, काय झालं की गावातले माणसं अटक केले आणि आम्ही त्याच दिवशी गेलो रामान मी. तर त्यानं त्याची सासरवाडी तेच परभणीच, आधी सासऱ्याच्या सासूच्या घरी नेलं त्या त्याला.
हं.
चला भाऊ म्हणला, चला तर चला. मग त्या धमायाच्या वा परभणीला त्याच्या घरी नेलं, तर त्यानं बाई ठुलेली.
हं.
आता केवढा मला माणूस, चार खिलार होती चार. आणि मी गेलो तेव्हा हा हिर खंदू लागला, ते कडं टाकूनच मी गेलो तेव्हा
हं. हं.
विहिरी.
चालू होती हिर, कडे कडे टाकून चालू होती हिर.
हां, हां. हं.
तर मी चार रोज राहिलो होतो तिथं, सर बघितले मी.
हं.
तर मग संभाजी वाटोड्याकडे ती बाई बघा, त्या तिथल्या शिळी पशीच आम्हाला त्या रामाला बघितलं, ती मोहरी मी माग उठून उभं राहिली, जय भीम जय भीम. आयला म्हणलं असला कसला जय भीम आहे, वरी हात इतके करून असा कसा जय भीम आहे, असं असतं जय भीम. आणि बाई आहे आणि इतका परस करायली आणि जय भीम तोंडानं म्हणायली, हे बी म्हणायला जय भीम, याचे हात असे त्याचे काय परस नाही आणि त्याला जय भीम जय भीम.
हं.
बसला जाऊन कशावर गादी पलक तिचा बसला, तिनं चिया केला, चिया प्याला. आणि रामा म्हणला साहेब कुठं गेले? म्हणजे गावातली माणसं अटक केली तर कोर्टाला गेले, त्याला सोडाय केस बी कराय हेच आणि सोडाय बी हेच.
हं, हं.
<laughs>
चला भाऊ म्हणला चला जाऊ कोर्टाकडं.
हं.
चला गेला कोर्टाला तर नेमके सोडले होते ते गावातले पोरं. आणि अरे मै काय ओळख का ते रामा म्हणाला जय भीम जय भीम. संभाजी वाटोड्याला म्हणला जय भीम. आणि हे कोण आहे म्हणलं, माझ्या पायात बेडी एवढी बरी चांदीची.
हं.
आणि म्हणला माझा भाऊ आहे म्हणला चुलत. बरं. आणि म्हणला मी शाईला वाहन करून देतो आणि जाऊ म्हणला चिया पिया वाटोडे साहेब.
हं. हं.
मग
किती वाजायलेत की?
चालला मोहरी आणि रामा मोहरी, मी त्याच्या माग संभाजी माग माया मै मै ती बेडी बघितली त्यानं बेडी.
बरं बाबा, मी काय म्हणतो ऐका ना. हां, मी काय म्हणतो ऐकत, माझं म्हणणं काय माहिती आहे का?
हं.
मला फक्त एकच मुद्द्याचं उत्तर द्या तुम्ही, की पहिल्या काळी आपल्या लोकांचं म्हणजे राहणीमान, अं, हे बाकीचे बाकीचे म्हणजे दुसऱ्या समाजाचे लोक आपल्यासोबत कसं वागणूक करत होते, वागणूक कशी देत होते?
अहो ती वागणूकच सांगायलो ना, त्याच्या कुत्र्याला रया होती आपल्या जीवनाला नव्हती. मग ह्याच्यावरूनच ओळखायचं असतंय ना. भातात इतका हात घालीत नसतोय माणूस, एकच बघत आहे.
हं. एकच बघते.
शिजला का भात
<chuckles>
हो,
एकच सांगत आहे ना, शिज
एकच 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 सांगते.
बरोबर आहे.
हे उत्तर आहे त्याचं.
बरोबर आहे.
मला भले भले उतर गावातलं, मला काय विचारलं एक जणानं, गावातून आलाय, कुण्या गावाचे दोन गावं झालीत, आता माणसं बक्कळ झालीत, पहिले इतके राहिले नाही, जागा पुरत नाही, दोन गावं झालीत.
हं, हं, हं.
विचार करून मी असा बोलतोय म्हणून माणूस आला, उद्धव साठाले मराठ्याचा माणूस आला आणि म्हणला आबा
ए ए ए तिकडे जा.
आबा तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हं.
विचारा की म्हणून. मला ते आला देईल, नाही आला तर पैसे द्यायचेत का घ्यायचे तुम्ही विचारा. असे गावातले पोरं बाकीचे रस्त्यावर बसलेले आणि मी तर ध्यान नाही काय नाही. म्हणला तुम्ही बामणायला इतकी टोचू टोचू बोलता, बाबासाहेबानं बामणी का म्हणून बायको का केली, मला तुम्हाला द्या बरं उत्तर याचं.
हां हां. बाबासाहेबांना बामणाची
बाम बाम
ब्राह्मणाची गेली.
बायको कशामुळे केली?
हा बामणीन का केली बायको,
सांगू का कारण?
हं.
हं.
त्याचं उत्तर आता मला अडाण्याला द्यायचं.
हं.
मी देऊ का?
हा द्या बरं.
हा, मी सांगतो ना तुम्हाला.
बरं झालं ना, मग हो वेगळं आहे तुमचं वेगळं येईना, ऐकाय दोघाचे मिळाले पाहिजे एकूण एकाला, त्याला म्हणायचं देवाल घ्यावाल.
<chuckles> हं.
हे बघा, बाबासाहेबाचं बाबासाहेबांना ब्राह्मणाची बायको यासाठी केली, तुम्हाला मी सांगतो.
हा हो सांगा.
माझं चुकतंय का काय होते तुम्ही मला ते सांगा.
नाही नाही चुकत नसतंय ते, कुठं ना कुठं तिथंच जातंय पाणी. वडे इतके असते नदीला जाते
हं.
ए, पुढे जा.
आणि नद्या कोणत्या असल्या तर गंगाला जातात आणि गंगा कुठली गेली तर समुद्राला जाते.
पुढे.
तुमचं
हे बघा,
भेटतंय कुठं तरी भेटतंय.
चुकत नाही रे.
उत्तर ऐका ना, मी सांगतो बघा, मला माझ्या माहितीनुसार सांगतो किंवा माझ्या मनाचं सांगतो मी.
हो हो
तर बाबासाहेब आंबेडकरांना ब्राह्मणाची बायको यासाठी केली की बाबासाहेबाला आपला समाज म्हणजे लहान लेकरापासून जे म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळेजण बाबासाहेबाला बाबा म्हणून बाबासाहेब म्हणत होते.
होय हो हो राईट हो हो
कारण बाबासाहेब बाबासाहेबाचं नाव नव्हतं ते, तर सगळ्या समाजानंच बाबासाहेबाला बाबासाहेब नावाची उपाधी दिली ती, म्हणजे बाप मानत होते सगळा समाज, लहान लेकरापासून जे म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळेजण ते बाबाला बाप म्हणत होते.
राईट राईट
बाया माणसं, पोरी सोरी, म्हाताऱ्या बायासुद्धा म्हणत होते. म्हणून काय झालं माहिती आहे का, की बाबासाहेबाचा असा विचार होता की बाबा हा समाज मला सगळा बाबा म्हणजे बाप समजते, तर मी या समाजातली मुलगी करावं का नाही करावं, म्हणून त्यानं काय केलं, अदर कास्टची बायको केलेली, असं माझं मत आहे.
हा राईट राईट हो हा मत आहे आणि ते खरं आहे.
हां.
पण माझं एक एकड जाणार आता, एकड जाणार मग तर हेच आहे.
हम्म.
हं.
हम्म.
ते माणूस मला विचारायला तर का केली? मी म्हणलं बाबासाहेबाला लहानपणापासून म्हणलं झळ पावसाळलेली होती, बाहेर बसून शिकावं लागलं, लांबल बोलावं लागतंय ना असल्या माणसाला जरा
हम्म.
<chuckles>
मीठ मावऱ्या पत्रकाराला येते तसं. तर म्हणलं बाबासाहेबाला लहानपणापासून जाती येतीची चटके बसलेली होती म्हणलं. आणि म्हणलं आमची रमाबाई त्याला शेवट काढू शकली नाही, निसर्गानं अर्ध्या ह्याच्यात नेली म्हणलं. आणि मग बाबासाहेब एकटेच राहिले.
हम्म.
मग त्यांच्या वयीचे माणसं त्याला बाप स्वप्नारे माणसं आमचे म्हणायचे बाबासाहेबाला, बाबासाहेब बाबासाहेबच म्हणित होते. तुम्ही म्हणलेलं उत्तरच आहे.
बरोबर.
सगळे लहान लहानाच्या मोठ्यापर्यंत बाबासाहेबच म्हणायचे.
हां हां बाबा त्यांचे वडीलला स्वबाईचे माणसं म्हणायचे बाबासाहेब तुम्ही दुसरी पत्नी करा. म्हणलं बाबासाहेब एकदा गत बसले. अजून काही दिवसाला म्हणलं बाबासाहेबाची गाठ पडली की बाबासाहेब तुम्ही दुसरी पत्नी करा. बाबासाहेब आपल्या वडिलावानी म्हणायला म्हणू द्या. बाबासाहेबाची काही दिवसाला अजून गाठ पडली की ते माणूस बाबासाहेब दुसरी पत्नी करा. बाबासाहेब म्हणले, म्हणलं सांगा हो तुम्ही सांगा ना. त्याला म्हणलं लक्ष द्या, म्हणलं काय म्हणायलो ते, सांगा हो तुम्ही सांगा ना, बदनाम कैसा होऊ, बाबा म्हणितो समाज सारा लग्न कोणाशी करू, मला बदनाम करता हो तुम्ही.
हां. हम्म. बरोबर.
हा
खरं.
बाबा सगळा बा समाज म्हणतोय.
म्हणून म्हणलं ते बामण बाबा म्हणत नव्हते, त्या बामणीचं लग्न केलंय बाबासाहेबानं. सगळे हसायला लागले, बघा म्हणले अडाणी कसा उत्तर देतोय.
बरोबर. नाही नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
हा
वा, छान छान छान.
हे तुम्ही जरा असं लांब सांगलं.
हा मग याला ते उकार काय ते द्यावं लागतं गोड वाटण्यासाठी.
हे हे इकडा प्रश्न होता आणि तुम्ही त्याचं उत्तर,
आणि त्या त्याच वाटाला येतात म्हणलं नाही का?
ते उत्तर तुमचं तर थोडं मोठं आहे,
<laughs> म्हणलं नद्या वड्या हा गंगा समुद्रात जाणार, उत्तर तेच असतं.
<laughs> बरोबर.
थोडं लांब.
आला
चला, किती वाजायले?
छान छान. जय भीम.
हा, जय भीम.